नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बेसन कैनीची भाकर. चला तर रेसिपीला सुरू करू एका इंट्रो नंतर. एक वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे. छानपैकी थंड पाणी टाकूनच मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता, हळूहळू मस्त मिक्स करून घ्या. इथं माझं मिक्स करून झालेलं आहे. हे मी साईडला ठेवणार आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवणार आहे. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चम्मच मी तेल घातलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. छानपैकी तडतडल्यानंतर थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छानपैकी झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि ठेचलेला लसूण टाकलेला आहे. ठेचलेला लसूण टाकल्यानंतर खूप चव लागते, चव येते बेसनाला. त्याच्यानंतर थोडासा कांदा टाकलेला आहे. कांदा मस्त गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून छानपैकी परतून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आणि आत्ता आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं बेसनाचं ते याच्यामध्ये मी टाकणार आहे. छानपैकी मस्त ढवळत राहायचं आहे आपल्याला. आपलं बेसन आटेपर्यंत तयार होईपर्यंत आपल्याला मस्त छानपैकी ढवळत राहायचं आहे. बघू शकता इथं आपलं किती छान बेसन झालेलं आहे. किती छान येल्लो कलर आलेला आहे. खूप टेस्टी बेसन झालेलं आहे. बघू शकता वरून कोथिंबीर घातली, छानपैकी मिक्स करून घेतले. इथं आपलं बेसन रेडी आहे. चला तर आपण आता कैन्याची भाकर करू. बघू शकता इथं मी कैन्याचं पीठ घेतलेलं आहे. कैन्याचं म्हणजे ज्वारी आणि उडीद छानपैकी दळून आणायचे. बघू शकता त्याला आम्ही कैना म्हणतो. तुम्ही काय म्हणता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता छानपैकी मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. तुम्ही थोडंसं मीठ पण टाकलं नाही याच्यामध्ये तर अप्रतिम भाकरीची चव लागते. कैन्याची भाकर आणि बेसन, आहा हा हा, असा गावरान बेत आहे गावाकडचा. खूप भारी चव आहे. छानपैकी मस्त थोडं थोडं पाणी टाकून मस्त मी याचा एक उंडा करून घेणार आहे आणि याच्या मी चपात्यासारख्या भाकरी लाटणार आहे. बघू शकता छानपैकी आपला इथे उंडा तयार झालेला आहे आणि याचे मी गोळे करून घेणार आहे. छोटे छोटे गोळे करून छानपैकी मस्त साईडमध्ये एका प्लेटमध्ये ठेवणार आहे. जेवढे तुम्ही जर एक एक करून याची भाकर पण थापू शकता, पण मला अशी इझी जातात म्हणून मी अशी याची भाकर थापते. आणि माझ्या मिस्टरांना पण खूप आवडते. अशी अशी पातळ होते, खूप टेस्टी लागते. नक्की तुम्ही करून बघा. बघू शकता एका इकडे मी तावा ठेवलेला आहे गॅसवर, स्लो गॅस आहे. छानपैकी मस्त याची चपाती लाटून घेणार आहे. भाकर तुम्ही चपाती म्हणू शकता, भाकर म्हणू शकता आणि काही पण म्हणू शकता. बघू शकता छानपैकी सारखी मी लाटून घेणार आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, मीडियम लाटून घेणार आहे. बघू शकता किती छान लाटलेली आहे. आपला पॅन पण छानपैकी गरम झालेला आहे. इथे मी दुसरी पण लाटून घेणार आहे आणि तिकडे मी भाकर पण शेकणार आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. कैण्याची भाकर, एक तर साधी भाकर पण चालेल. अन बेसन, कांदा, मिरची, माझ्या तर तोंड करता करता तोंडाले पाणी सुटलं. अप्रतिम लागते, मला खूप आवडते. आणि चुलीवरचं असेल तर आणखीच आवडते मला खूप. माझी आई अप्रतिम बनवते बेसन आणि भाकर. माझी आई हातावरली भाकर बनवते. आहा, खूप छान. मला तर असं वाटते इथून इकडे बेसन झालं ना गरम गरम आणि माझ्या आईच्या हातची भाकर, माझ्या तर तोंडाला पाणी येते. तुम्ही पण नक्की करून बघा बरं, तुम्हाला पण खूप आवडेल. बघू शकता छानपैकी इथं मी मस्त भाकर शेकून घेणार आहे. थोडा बी तुम्हाला व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता दुसरी पण मी इथं भाकर तयार करून छानपैकी मस्त कपड्याच्या साहाय्याने मस्त असं दाबून शेकणार आहे. मस्त अप्रतिम लागते कुरकुरीत भाकर. आणि बघू शकता खूप छान मस्त फुगलेली आहे. इथं आपल्या दोन भाकरी तयार आहेत. चला आपण आता प्लेट करू. बघू शकता इकडे मी बेसन घेतलं, कांदा घेतला, हिरवी मिरची आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा. लय भारी. बघू शकता छानपैकी मस्त खा. चला या खायला, मस्त खा आणि चॅनलला सबस्क्राईब. मस्त राहा, स्वस्त राहा.